नमस्कार, मी प्रियदर्शिनी आपल्या सगळ्यांसाठी एक खास पाहुण्यांना घेऊन आलेली आहे. खरं तर आपल्या राज्यामध्ये राहणं आणि करिअर करणं तसं काही नवीन नाहीये, पण अनेक देशांमध्ये फिरणं आणि मग आपलं करिअर एस्टॅब्लिश करणं आणि पुन्हा भारतात आणि त्याही पेक्षा महाराष्ट्रीयन संस्कृतीकडे किंवा महाराष्ट्राकडे परतणं, असे पाहुणे आजचे आपले आहेत अमित वाईकर. अ, अमित सर, स्वागत आहे तुमचं मॅक्स महाराष्ट्रमध्ये.
नमस्कार, नमस्कार.
जसं मी म्हटलं की चायना व्हाया थायलंड की थायलंड व्हाया चायना, काही असेल पण कुठल्याही एका देशामध्ये जो देश फार नोन नाहीये खरं तर, अशा देशामध्ये जाऊन काही वर्ष राहणं हे किती सोपं असतं.
करेक्ट.
आणि पहिली गोष्ट म्हणजे मुळात महाराष्ट्रासारखं नागपूर इतकं चांगलं शहर सोडावंसं का वाटलं?
अगं नाही, अ, तुझा प्रश्न अगदी बरोबर आहे. नागपूर सोडायचा बिलकुल बिलकुल इरादा नव्हता नव्हता काही इच्छाही नव्हती. हे जे पुस्तक आहे ए- ए- आईना ए गझल, हे माझ्या वडिलांनी लिहिलेलं आहे. माझे वडील खूप मोठे साहित्यिक आणि उर्दूचे गाढ अभ्यासक, ते फौजी, मोठे डॉक्टर आणि अशा त्या वलयात मी मोठा झालेलो. अ, घरातलं एकच गोष्ट अशी झाली की मी कॉलेजमध्ये असताना प्रेमात पडलो आणि ज्या मुलीच्या प्रेमात पडलो तिने मला सांगितलं की जर का हे प्रेम प्रकरण पुढे न्यायचं असेल, लग्नापर्यंत जायचं असेल, तर तुला दोन गोष्टी कराव्या लागतील.
आ, ओके,
एक तर तुला हा, म- माझा माझा विजन काय होतं की बीएससी, एमएससी आणि पीएचडी करायचं ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये आणि नागपुरात प्रोफेसरगिरी करायची. I wanted to become a professor of हो हो.
असं ठरलं होतं.
आणि I was very fortunate. मला खूप, मी आभारी आहे माझ्या आई वडिलांचा, दोघंही डॉक्टर्स, आई मोठी गायनेकोलॉजिस्ट, बाबा अनेस्थेशियोलॉजिस्ट, पण दोघांनी कुठेही माझ्यावर काहीही दबाव आणला नाही की बाळा तुला डॉक्टर. हाही एक खूप चांगला संदेश आहे की एक तर बाबा फौजी, अ, गझलवाले, अ, तर घरी असं वातावरण होतं की ब- ब- बेटा तुला जे करायचंय ते कर, पण त्याच्यात एक्सेल कर.
ओके,
तर मला एक्सेल करायचं होतं केमिस्ट्रीमध्ये. मला लहानपणापासून ऑर्गॅनिक केमिस्ट्री, इनऑर्गॅनिक केमिस्ट्री याचं प्रेम. पण ते प्रेम जेव्हा एका व्यक्तीवर गेलं आणि आता ति- तिच्याशीच पंचवीस वर्षाचा संसार झालाय, तर त्यावेळेस मग असं झालं की ती म्हणाली की दोन गोष्टी, एक तर हे पीएचडी वगैरे सोडायचं, एमबीए करायचं, नोकरी करायची आणि हे सगळं ठीक होतं. सगळ्यात मोठं होतं नागपूर सोड. ती म्हणे नागपूर सोडलं नाहीस तर वलय तुटणार नाही. तर तू जो प्रश्न विचारतेस,
अच्छा, सो प्रेमासाठी म्हणून तुम्ही प्रेमा खातर नागपूर सोडलं.
नागपूर सोडलं, पण I am so grateful to her because one message to the new generation किंवा जे ऐकतात तुझे,
Listen to your girlfriend.
No, yes, yes. And if she's as pretty as my wife is, then you have to listen to her. पण कुठलंही तिचं तेच म्हणणं होतं की अमित, तू त्या डॉक्टर विनय वाईकर यांच्या वलयात आहेस, ते ककून आहे जे तुला, अरे ते सोड, ते ते मैं कैसा, मैं ऐसा क्यों हूं, मैं ऐसा क्यों, ती फेज होती माझी. इतकं सुखवस्तू होतो मी की मला काय, ती म्हणे अरे तुझ्यामध्ये पोटेन्शियल आहे, पण तू नागपूर सोडलंच नाही तर ते पोटेन्शियल तुला स्वतःला दिसणार नाही, जगाला तर जाऊ दे.
पण मग आता कसं वाटतंय जेव्हा तुम्ही एस्टॅब्लिश झालेला आहात, वेगवेगळ्या श- अ, देशांमध्ये तुम्ही तुमचे कंपनी असेल, ब्रँड असेल, हा एस्टॅब्लिश केल्यानंतर आता जेव्हा तुम्ही पुन्हा महाराष्ट्राकडे, नागपूरकडे बघताय, कसं वाटतंय?
हम्म.
काय काय चेंजेस वाटतायत किंवा काय तुम्हाला असं वाटतं की आता आपण हे म्हणून आपलं व्हिजन घेतलं पाहिजे, असं तुम्हाला काय वाटतं?
नाही, एक एक आणि मला वाटतं बऱ्याचशा लोकांना ती असते, ते व्यक्त करत नाही, मी व्यक्त करू शकतो. मी खूप कृतज्ञ आहे. कृतज्ञ याच्यासाठी आहे की अशा अशा घरात माझा जन्म झाला जिथे विद्येला, जिथे ज्ञानाला, जिथे साहित्याला इतका मान होता. आणि माझी आजी संस्कृतची खूप मोठी पंडित आहे. पण माझ्या मी जेव्हा लहान होतो तेव्हा I was ungrateful,
हो, सगळेच असतात त्यावेळेला.
I I was rebel. पण थोडासा जेव्हा मी स्वतः नोकरी करायला लागलो तेव्हा वाटलं की काय नशिबाने, पण मग हेही कळलं की या नशिबात मी काही केलं नाहीये. तर म्हणून एकच केलं की जेव्हा मला मौका मिळाला त्यामुळे मी ठरवलंय की मी या या देशासाठी, माझ्या महाराष्ट्रासाठी जे काही होईल ते करीन, माझ्या हृदयाचं ऋण कमी करायला.
Okay.
I so that I can have a good night sleep, आणि म्हणूनच मी करतोय. So my other message to people is की if you ever have such a feeling, the answer is very simple. जे काही असेल, मी आता नेहमी सांगतो की बाहेर राहून जे जे उत्तम, उदात्त, उन्नत ते ते मी माझ्या महाराष्ट्रासाठी करीन, लोकांसाठी करीन आणि जेन्युइनली करीन. उगाच फेकपणा करणार नाही. जिथे नाही करता येणार तिथे हात जोडीन आणि म्हणेन मला हे जमत नाही, पण नक्की करीन, प्रयत्न नक्की करीन.
पण अ, तुम्ही खास करून न्यू जनरेशनला काय सांगाल? कारण अ, खूप जणांचं खरं तर स्वप्न असतं की इथे शिकायचं आणि बाहेर बऱ्याचदा शिकायलाही बाहेर जाताना आपण बघतो लोकांना, विद्यार्थ्यांना बाहेरच सेटल्ड होतात, मग परत येण्याचं फार काही नाव घेत नाही आणि जरी आले तरी त्यांची इच्छा नसते इथे सेटल होण्याची. हाव हे तुम्ही कसं बघता?
हा, म्हणजे हा तुझा प्रश्नच खूप चांगला आहे की हा has to be a completely individualistic answer. There cannot be a one size fits all. माझा अगदी क्लिअर आहे आणि माझी पत्नी होपफुली ऐकत असेल तिचे, कारण की तिचंही क्लिअर आहे. आम्ही नागपूरला परत जाणार. नागपूर एकतर माझं शहर आहे, मी नागपूरसाठी, पण तो उत्तर तुला हे देतो की का जाणार, कारण की या पंचवीस वर्षात आम्ही नागपूरसाठी काही ना काही करत राहिलोय. आम्ही स्ट्रेंजर्स नाही होत आता नागपूरसाठी. आणि खूपशा लोकांचं बाहेर गेल्यावर हा प्रॉब्लेम होतो, अरे जेव्हा येता तेव्हा केवळ चार दिवसासाठी येऊ नका रे, आणि केवळ आपल्याच मित्रमैत्रिणींना, आपल्याच आई वडिलांना भेटू नका, काहीतरी त्या शहरासाठी करा, कुठेतरी सामाजिक संस्थेमध्ये जोड जोडून घ्या.
शैक्षणिक संस्थांमध्ये जोडून घ्या, काहीतरी करा. अरे मग या देशाची, या जागेची, या शहराची गोडी तुम्हाला ऑटोमॅटिकली लागेल जी मला लागली आहे. सो मी रिटायरमेंटसाठी वाट बघतोय ग की कधी होणार आणि मी कधी येणार. प्रॉब्लेम तिथे होतो. तो हा उत्तर हे नाही की मी इकडे राहायचं की तिकडे राहायचं, उत्तर हे की तुम्ही ते कनेक्ट काही ठेवलंय की नाही. ते चार मित्र ठेव ठेवाल तुम्ही तर ते मित्रांचे ते ते म्हातारे होणार आहेत ना तुमच्यासोबत.
अगदी मी तेच म्हणेल खरं तर की आपल्या मातीशी जोडलं जाणं हे केवळ तिथे राहणं म्हणूनच तुम्ही जोडले जाता असं होत नाही.
Correct. Sorry.
सो मला असं वाटतं की अमित सरांचं जे उदाहरण आहे ते सगळ्यांनी घेतलं पाहिजे आणि न्यू जनरेशननी तर ऑफकोर्स घेतलं पाहिजे. Thank you so much Amit, तुम्ही इथे आलात आणि आमच्याशी शेअर केलं.
Thank you, thank you.
Thank you.
सवादी खाप.